यंदापासून पहिल्यांदाच राज्य महोत्सव म्हणून आपण गणेशोत्सव साजरा करतोय, तर बाप्पाचरणी काय साकडं घातलंय?
मला अतिशय आनंद आहे की आज साम टीव्हीच्या बाप्पाचं दर्शन घेण्याकरता मी या ठिकाणी आलो. आणि जसं आपण सांगितलं की आता हा राज्य महोत्सव आहे आणि गणेशोत्सव हा सामाजिक अभिसरणाचा महोत्सव आहे. समाजातले सगळे वर्ग याच्यामध्ये सामील असतात, सगळे एकत्रित येतात, एकत्रितपणे आपण महोत्सव साजरा करतो, त्यातनं सामाजिक अभिसरण होतं, त्यातनं एकीकरण होतं, त्यातनं नेतृत्वगुण तयार होतात, त्यातनं संघटन शक्ती तयार होते आणि अर्थातच एक आध्यात्मिक शक्ती देखील आपल्याला त्या माध्यमातून मिळत असते. आणि तुम्हाला माहिती आहे की शेवटी श्री गणेश ही बुद्धीची देवता आहे, त्यामुळे श्री गणेशाला एकच मागणं नेहमी मागायचं असतं की मलाही सुबुद्धी दे आणि इतरांनाही सुबुद्धी दे, सगळ्यांना सुबुद्धी देऊन सन्मार्गाने चालण्याची शक्ती ही सर्वांना मिळावी एवढंच त्यांच्या चरणी मागायचं असतं. आणि अर्थातच शेवटी आपण असं मानतो की चांगल्या गोष्टीची सुरुवात ही श्री गणेशांपासून होते आणि म्हणून श्री गणेशाला असं मागणं आहे की सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर त्यांना मिळावं, सगळ्यांच्या जीवनात चांगली सुरुवात व्हावी, अशा प्रकारची ही त्यांच्या चरणी प्रार्थना आहे.
सर, राज्यामध्ये मोठ्या घडामोडी घडतायत. मुंबईमध्ये सध्या मराठा एकवटले आहेत, मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे, यातना राज्य सरकार कसा मार्ग काढेल? आणि दुसरीकडे बघायला गेला तर ओबीसींचा देखील साखळी उपोषण सुरू आहे, यावर तुमची काय प्रतिक्रिया?
असं आहे की लोकशाहीमध्ये मतं मतांतरं ही असतात. लोक आपल्या मागण्यांची अभिव्यक्ती करण्याकरता वेगवेगळ्या मार्गांचा अवलंब करतात. आंदोलन त्यातलं एक महत्त्वाचं शस्त्र आहे की ज्याचा वापर केला जातो आणि चर्चेतनं गोष्टी देखील आपल्याला लोकशाहीमध्ये सोडवता येतात. आता आपण जर विचार केला तर मराठा समाजाचा जर आपण इतक्या वर्षाचा आंदोलनाचा इतिहास बघितला किंवा जवळपास गेल्या 40-45 वर्ष सातत्याने मराठा आरक्षणाची मागणी आहे, पण ही मागणी पूर्ण कधी झाली तर ही मागणी 2014 ते 2025 पर्यंत आमचं सरकार ज्या ज्या वेळेस आलं त्या त्यावेळेसच मराठा समाजाकरता निर्णय घेण्यात आले. पहिल्यांदा मी मुख्यमंत्री असताना मी आरक्षण दिलं, शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी आरक्षण दिलं, इतर कोणी आरक्षण दिलेलं नाही. आणि केवळ आम्ही आरक्षण देऊन थांबलेलो नाही तर त्याच्यासोबत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आपण त्या ठिकाणी मजबूत केलं. आज जवळपास 1.5 लाख मराठा तरुण उद्योजक झाले आहेत, नोकरी मागणारे नोकरी देणारे झाले आहेत. 13,000 कोटी रुपयाचं आपण त्यांना बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. शिक्षणाकरता मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी शिष्यवृत्ती सुरू केली. मराठा तरुणांना राहण्याची व्यवस्था व्हावी म्हणून आपण निर्वाह भत्ता त्यांच्याकरता सुरू केला. परदेशी शिष्यवृत्ती आपण चालू केली. सारथी सारखी संस्था सुरू केली की ज्या संस्थेच्या माध्यमातून आज मराठा समाजाचा टक्का हा UPSC आणि MPSC मध्ये आपण वाढवला. अनेक लोकांना आता IAS IPS officer होता आलं, उपजिल्हाधिकारी किंवा वेगवेगळ्या पदांवर जाता आलं. त्यामुळे जे काही केलेलं आहे ते आपल्या सरकारने केलेलं आहे. आजही मराठा समाजाला आरक्षण आहे, 10% आहे, स्वतंत्र आहे, ते चालू आहे, ते कुठेही क्वॅश झालेलं नाही. आजही भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात किंवा ऍडमिशन्समध्ये मराठा समाजाला ते मिळतं आहे.
आता मनोज जरांगे पाटील जे बसले आहेत त्यांचं मत वेगळं आहे. त्यांचं म्हणणं आहे आम्हाला सरसकट तुम्ही कुणबी करा, सरसकट आम्हाला ओबीसी मध्ये टाका. आता शेवटी ज्या मागण्या संविधानाच्या अंतर्गत आहेत त्या मागण्या मान्य करता येतील, ज्या संविधानात्मक नाहीत, ज्याला संविधानाची प्रक्रिया लागते त्याला संविधानाची प्रक्रिया करावी लागेल. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न काय आहे? आमचा प्रयत्न आहे की दोन समाज एकमेकासमोर आणायचे नाहीत, झुंजवत ठेवायचं नाही, याचं काढून त्याला द्या, त्याचं काढून याला घ्या, हे सगळे लढत राहिले की आपण आपला फायदा पहा असं मानणाऱ्यांपैकी आम्ही नाही. त्यामुळे मराठा समाजाचं मराठा समाजाच्या पदरी गेलं पाहिजे, ओबीसी समाजाचं ओबीसी समाजाच्या पदरी राहिलं पाहिजे, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. चर्चा चाललेली आहे, प्रयत्न करू.
सर, वारंवार तुम्ही एक शब्द म्हणताय की जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणीतरी राजकीय पोळी भाजतंय. ते बंदूक ठेवणारे नेमके कोण आहेत?
तर तुम्हाला जास्त माझ्यापेक्षा माहिती आहेत कोण आहेत ते, पण एक लक्षात ठेवा की एकच प्रश्न हा सगळ्या पक्षांना विचारला गेला आहे, पण कोणी उत्तर द्यायला तयार नाही. आणि तो प्रश्न काय आहे की ही जी काही मागणी आहे की ओबीसी मधनं मराठा समाजाला आरक्षण द्या, ही जी मनोज जरांगे पाटील मागणी करता आहेत याच्यावर तुमच्या पक्षाचं मत काय ते सांगा. एकही पक्ष बोलायला तयार नाही. कोणी इकडे पाहतं, कोणी तिकडे पाहतं, कोणी म्हणतं याला द्या पण त्याचं काढू नका. भूमिका ठाम घेतली पाहिजे. ही राजकीय भूमिका घेऊन समाजाला झुंजवत ठेवणं, समाजामध्ये तेढ निर्माण करणं हे बंद केलं पाहिजे. म्हणूनच मी सांगितलं की खांद्यावर बंदूक काही लोक ठेवतायत, पण मी जसं काल देखील बोललो की अशा प्रकारे जर तुम्ही आंदोलनावर आपली पोळी भाजून घ्यायचा प्रयत्न कराल तर तुमचं तोंड पोळल्याशिवाय राहणार नाही.